नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य उपाध्यक्ष हरिहरराव भोसीकर यांचं आकस्मिक निधन झालं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामधल्या माहूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष इंजिनियर अमित राठोड यांनी आपला जो वाढदिवस आहे तो अत्यंत साधेपणाने साजरा केलेला आहे.
त्यांच्या या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात
त्यांच्या समर्थकांची, हितचिंतकांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांची गर्दी आज माहूर येथे जमली. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिहरराव भोसीकर यांचं आकस्मिक निधन झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. त्यामुळेच इंजिनियर अमित राठोड यांनी आपला हा जो वाढदिवस आहे तो अत्यंत साधेपणाने साजरा केलेला आहे. सुरुवातीला त्यांनी रुग्णालयात जाऊन रुग्णांना फळ वाटप केलेत आणि त्यानंतर हरिहरराव भोसीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे माहूर तालुकाध्यक्ष अमित राठोड यांचा हा वाढदिवस सोहळा अत्यंत साधेपणाने साजरा झाला.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.